भुकेलेला अन्न हाच खरा माणुसकीचा धर्म या तत्वाला अनुसरून आस्था रोटी बँक आणि आस्था फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीने आषाढी एकादशीच्या पावन पर्वानिमित्त सिव्हिल हॉस्पिटल परिसरात एक आगळावेगळा समाजोपयोगी उपक्रम राबवला जात आहे. यामध्ये 15,000 अंध, अपंग, निराधार महिला, वृद्ध आणि कुष्ठरोगी वसाहतीतील रहिवाशांना पारंपरिक फराळाचं वाटप करण्यात आलं. गेल्या 9 ते 10 वर्षापासून आस्था रोटी बँक सोलापूरतर्फे शहरात दररोज गरजूंना अन्नदान करून माणुसकीचा खरा धर्म जोपासला जात आहे. या दिवशी अनेक संस्था अन्नदान, आरोग्य तपासणी, वस्त्रदान, रक्तदान इत्यादी सेवाभावी उपक्रम राबवतात. आस्था रोटी बँकेनेही या परंपरेला साजेसा असा हातभार लावला आहे. सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी सर्वोपचार रुग्णालय येथे उपचाराकरता आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना आस्थाच्या वतीने आषाढीचा प्रसाद म्हणून विठ्ठलाची आरती व समुपदेशन करून प्रसाद वाटप करण्यात आला. यामध्ये साबुदाणा खिचडी, वेफर्स, पेंड खजूर, नायलॉन साबुदाणा, राजगिरा लाडू, ताक, भगर, आमटी, श्रीखंड अशा फराळ पदार्थाचे वाटप प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये समाजसेवक राजू हौशेट्टी, भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, लायन्स क्लबचे अध्यक्ष स्वामीनाथ कलशेट्टी, दीनानाथ धुळम, उडानपंख माणुसकीचे नरेंद्र करवा, अंकित झंवर, सुमित मर्दा, राजन लाड, विजय करवा, निलेश चौगुले, स्वप्नील माळी, राघवेंद्र स्वामी, संजीवनी पंडित, हरीश उपाध्याय या सर्वांची प्रमुख उपस्थिती होती. आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, कांचन हिरेमठ, निलिमा हिरेमठ, छाया गंगणे, पुष्कर पोकाळे, विनोद भोसले, संगीता छंचुरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, स्नेहा वनकुद्रे, सुरेखा पाटील, नीता आकुर्डे, अविनाश मार्चरला, अर्चना कांबळे, स्वप्ना कांबळे, लक्ष्मी कुलकर्णी, श्रीदेवी बिराजदार आदींनीही सहभाग लावला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन छाया गंगणे यांनी केले तर आभार स्नेहा वनकुद्रे यांनी मानले.
आस्था फाउंडेशन सोलापूर, आस्था रोटी बँक आषाढी एकादशीच्या निमित्ताने इथे आज रुग्णाच्या नातेवाईकांना फराळाचं मोफत वाटप करण्याचा उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. जे रुग्ण आजारी आहेत त्यांच्यासाठी जे नातेवाईक इथे थांबलेले असतात त्यांना जेवणाची व्यवस्था दररोज आस्था रोटी बँकेच्या मार्फत केली जाते. शिवाय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, शैक्षणिक साहित्याचं वाटप, साड्या वाटप असे वेगवेगळे उपक्रम समाजातले जे गरजवंत लोक आहेत, जे गरजू आहेत त्यांच्यासाठी हे उपक्रम कायम घेतात. आज जवळजवळ 1500 लोकांना, सर्व नातेवाईकांना फराळाचं वाटप या संस्थेच्या मार्फत केलं जात आहे. खरं म्हणजे समाजातल्या प्रत्येक गरीब घटकापर्यंत पोचायचं काम हे आस्था रोटी बँक वारंवार करत असते. त्यांच्या या कार्याला शुभेच्छा. पांडुरंग चरणी अशी प्रार्थना करेल की आस्था रोटी बँकेचं काम असंच जनतेच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत जावो आणि त्यांना सगळ्यांची दुवा. आज पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करेन की आज एकादशीचा, आषाढी एकादशीचा दिवस आहे, म्हणून मी सगळ्यांच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करेन की या आस्था रोटी बँकेच्या सर्व संचालकांना, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना उदंड आयुष्य दे पांडु.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.